कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात श्रीकृष्ण आणि माऊली जन्मोत्सव सोहळा गोकुळाष्टमी सप्ताहांतर्गत धार्मिक कार्यक्रमांनी प्रथा परंपरांचे पालन करीत हरिनाम गजरात साजरा झाला. कीर्तन सेवेचे मानकरी संतोष महाराज मोझे सरकार यांच्या वतीने हरिभक्त पारायण मारुती महाराज चोरट यांची सुश्राव्य हृदयस्पर्शी वाणीतून श्रींचे जन्मोत्सवावर आधारित कीर्तन सेवा झाली. यावेळी भाविकांची लक्षणीय उपस्थिती होती. विविध धार्मिक कार्यक्रमात मंदिरात घंटानाद, पुष्पवर्षाव, कीर्तन सेवा, गावकरी भजन सेवा उत्साही हरिनाम गजरात झाली. भाविकांनी श्रींचे दर्शन घेत महाप्रसाद घेतला. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीतर्फे मंदिरातील परंपरेने गोकुळाष्टमी उत्सव साजरा करण्यात आला. आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त विधितज्ञ राजेंद्र उमाप यांच्या हस्ते परंपरेने गोकुळ पूजा, मानकऱ्यांना श्रीफळ प्रसाद, भाविकांना सुंठवडा, खिरापत प्रसाद वाटप झाले. या प्रसंगी आळंदी संस्थानचे प्रमुख विश्वस्त विधितज्ञ राजेंद्र उमाप, विश्वस्त योगी निरंजननाथ, विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे, व्यवस्थापक माऊली वीर, सेवक वेदांत चोपदार, बाळासाहेब चोपदार, पालखी सोहळ्याचे मालक ऋषिकेश आरफळकर, मानकरी योगीराज कुऱ्हाडे पाटील, राहुल चिताळकर पाटील, सरकार संतोष मोझे, योगेश आरू, स्वप्नील कुऱ्हाडे पाटील, देहू देवस्थानचे माजी विश्वस्त बापूसाहेब मोरे, माजी नगरसेवक डी डी भोसले पाटील, श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे, पुरोहित राजाभाऊ चौधरी, नाना चौधरी, अमोल गांधी, पप्पू कुलकर्णी, योगेश चौधरी, सुमित चौधरी, उपव्यवस्थापक तुकाराम माने, श्रीधर सरनाईक, रामभाऊ चोपदार, साईनाथ ठाकूर, बल्लाळेश्वर वाघमारे, क्षेत्रोपाध्ये वृंद यांच्यासह ग्रामस्थ, वारकरी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रींचे जन्मोत्सव अवतार दिनी पहाटे घंटानाद, काकडा, श्रींना पवमान अभिषेक पूजा, दुधारती, अकरा ब्रह्मवृंदांचा वेदमंत्र जयघोषात अभिषेक झाला. भाविकांचे समाधी दर्शन, दुपारी श्रींचा गाभारा स्वच्छता आणि श्रींना उपवासाचा महानैवेद्य झाल्यानंतर भजन उत्साहात झाले. श्रींच्या दर्शनास गाभाऱ्यातून भाविकांना प्रवेश देण्यात आला. त्यानंतर श्रींना वैभवी पोशाख करण्यात आल्याने श्रींचे रूप लक्षवेधी दिसत होते. नित्यनैमित्तिक परंपरांचे कीर्तन नामदेव महाराज सानप यांचे झाले. श्रींची दुपारती नंतर हरिपाठ झाला. श्रींच्या गाभाऱ्यामध्ये पुष्प सजावट करण्यात आल्याने गाभारा लक्षवेधी दिसत होता. गोकुळाष्टमी निमित्त श्रीकृष्ण आणि माऊली जन्मोत्सव कीर्तन सेवेचे मानकरी संतोष महाराज मोझे सरकार यांच्या वतीने हरिभक्त पारायण मारुती महाराज चोरट यांचे सुश्राव्य हृदयस्पर्शी वाणीतून श्रींच्या जन्मोत्सवावर आधारित कीर्तन सेवा आणि विना मंडपात गावकरी भजन एकाच वेळी झाले. वंश परंपरेने मानकरी संतोष मोझे सरकार यांच्या वतीने रात्री हरिजागर आदी धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात हरिनाम गजरात झाले. श्रींचे जन्मोत्सव प्रसंगी पुष्पवृष्टी, आरती, सुंठवडा प्रसाद, उपवासाची खिरापत मानकरी सेवक यांना भाविकांसह देवस्थानतर्फे वाटप करण्यात आले. आळंदी देवस्थानच्या वतीने नारळ प्रसाद वाटप प्रथा परंपरेने झाला. गोकुळाष्टमी सप्ताहाची सांगता हरिनाम गजरात झाली. व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांच्यासह कर्मचारी मानकरी यांनी गोकुळाष्टमी सप्ताहासाठी आळंदी देवस्थानने यशस्वीतेस परिश्रम घेतले. सप्ताहात मानकरी, कर्मचारी वृंद, भाविक नागरिकांनी अन्नदान सेवा रुजू केली. श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात श्रीकृष्ण आणि माऊली जन्मोत्सव सोहळा गोकुळाष्टमी सप्ताहांतर्गत हरिनाम गजरात भाविकांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमांनी हरिनाम गजरात झाला. यात माऊली मंदिरात यानिमित्त प्रथा परंपरांचे पालन करीत विविध धार्मिक कार्यक्रम आणि कीर्तन प्रवचन राज्यातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची सुश्राव्य सेवा आळंदीत भाविकांना पर्वणी ठरली. मंदिरातील धार्मिक महत्त्व लक्षात घेता आळंदी देवस्थानने कार्यक्रम आणि माऊली मंदिरात श्रींच्या गाभाऱ्यात पुष्प सजावट आकर्षक केल्याने मंदिर परिसर लक्षवेधी दिसत होता. बापूसाहेब मोरे महाराज देहूकर यांचे काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. विविध भाविकांनी खिरापत प्रसाद वाटप सेवा रुजू झाली. यामध्ये माजी नगरसेवक डी डी भोगले पाटील, आळंदी धाम सेवा समितीचे अध्यक्ष राहुल चव्हाण आदींचा समावेश होता. हरिनाम गजरात रात्री बाराच्या सुमारास जन्मोत्सवात भाविकांनी श्रींच्या समाधीवर पुष्पवृष्टी केली. श्री पांडुरंगाय, श्री संत माऊली, श्री संत तुकाराम महाराज यांची आरती झाली. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.